घरात चालले मी ज्यांच्या, ते आहेत महाराष्ट्राचे होम मिनिस्टर. माझे आहो म्हणजेच सोहम होणार माझे मिस्टर.
अखेर अभिनेत्री पूजा बिरारीने दिली सोहम सोबतच्या नात्याची कबुली. मित्रांनो, गेले कित्येक दिवस सोहम बांदेकर आणि पूजा बिरारी ही जोडी लग्नबंधनात अडकणार असल्याचं सोशल मीडियावर सांगण्यात येत होतं. मात्र या दोघांनी किंवा मग त्यांच्या घरच्यांनी या दोघांच्या नात्याबद्दल कधीच सार्वजनिकरित्या भाष्य केलं नाही. अशातच स्टार प्रवाहाच्या येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या सेटवर अभिनेत्री पूजा बिरारीचं केळवण या मालिकेच्या कलाकारांनी केलं. यावेळी मालिकेचे सर्व कलाकार आणि तंत्रज्ञ टीम सुद्धा उपस्थित होती. यावेळी पूजाने आपण बांदेकर घराची सून होत असून सोहमशी लवकरच लग्नगाठ बांधत असल्याचं तिच्या उखाण्यात सांगितलं आहे. काही दिवसापूर्वी सोहमचं केळवण काही कलाकारांनी एका हॉटेलमध्ये केलं. आता पूजाचं केळवण सुद्धा मालिकेच्या सेटवर झालं. आता ही जोडी कधी लग्नबंधनात अडकते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान या दोघांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर सोहम हा सुद्धा एक ॲक्टरच आहे. पण तो सध्या सोहम प्रोडक्शन या त्याच्या प्रोडक्शन हाऊस अंतर्गत स्टार प्रवाहवरील महामालिका ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकांच्या प्रोडक्शन हाऊसची जबाबदारी त्याने सांभाळली आहे. तर पूजा बिरारी ही स्टार प्रवाहाच्या स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेत दिसली होती. आता ती स्टार प्रवाहावरीलच येड लागलं प्रेमाचं या मालिकेत प्रमुख भूमिकेत दिसली आहे. तर सोहम आणि पूजाची जोडी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.